ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत बोलतात, आपण थेट पाहूयात.
कायद्याच्या कचाट्यात या निवडणुका अडकून ठेवण्यात आल्या आणि सुप्रीम कोर्टने दिलेला हा निर्णय आहे आणि आम्ही तयार आहोत. किंबहुना आम्ही वारंवार मागणी करत होतो की स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुका घेणं गरजेचं आहे. महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका येथे जर लोकप्रतिनिधींचं सरकार नसेल तर लोकांनी कामं कोणाकडे घेऊन जायची, विकास कसा होणार? आज मुंबईची अवस्था पहा, ठाण्यात जाऊन पहा की महापालिका अस्तित्वात नसल्यामुळे या शहरांना कशी दुर्गती प्राप्त झाली आहे. पण हा निकाल आलेला आहे, या निकालाचं आम्ही स्वागत करतो. 4 महिन्यात निवडणुका घ्यायच्या आहेत आणि आमचा युद्ध सराव आधीच झालेला आहे.
सर, 4 महिन्यांनी साधारण पावसाळा असेल, पावसाळ्यामध्ये किती किती कठीण असेल निवडणुका घेणं?
नक्कीच पावसाळ्यात निवडणुका घेणं सोपं नाही.
हो.
पावसाळ्यात निवडणुका घेणं जरी सोपं नसलं तरी आता सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल. सुप्रीम कोर्ट का ऑर्डर आया है कि लोकल बॉडीज का चुनाव 4 महीने में आप लीजिए, नोटिफिकेशन निकालो. जब हम बार बार ये बोल रहे थे कि लोकल बॉडीज का चुनाव होना जरूरी है, लोकल बॉडीज में ही लोगों का ज़्यादा संपर्क और काम रहता है, शहरों का काम होता है, गांव का काम होता है. अब सुप्रीम कोर्ट का.